या पुरोगामी महाराष्ट्राला अतिक्रमणाची किनार फार पूर्वीपासून लाभलेली आहे. अनेक लोक शासकीय जमिनीवर, शासकीय भूखंडावर अतिक्रमण करतात, अशा अनेक बातम्या सुद्धा समोर येतात, परंतु शासन कुठलीही हालचाल करत नाही. आज आपण जर बघितला तर सोमनाथपूर तालुका उदगीर जिल्हा Latur इथं सर्वे क्रमांक पस्तीस अवलिक एक आणि सर्वे क्रमांक एकोणसाठ अर्जामध्ये आहे. रामदास रामा पवार, भोजू रामू राठोड, अनिल मोतीराम राठोड, सुभाष मोतीराम राठोड, विनायक मारुती पवार, दिगंबर रामा पवार, अनिल रामदास पवार, विनोद रामदास पवार, रामू काशीराम राठोड, गोपीनाथ मारुती सुळनर, ज्ञानेश्वर हिरामन पवार असे अनेक गावगुंड आहेत जे की त्यांनी करोडो रुपयांचं गौण खनिज खोदून ते परस्पर विक्री सुद्धा केलेला आहे. लाखो रुपयाचा शासनाचा महसूल सुद्धा बुडवलेला आहे. त्या अनुषंगानं इथं आपण आलेलो आहोत. तिथले ग्रामस्थ उपोषणाला बसलेले आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय सांगाल, का उपोषणाला बसलात आपण, नेमकं काय आहे?
नेमकं काय, आमची ज्यावेळेस जमीन आहे ती आम्ही अर्ज दिलेली आहे साहेबाला, वारंवार आम्ही अर्ज देतो की या माणसापासून आम्हाला त्रास आहे आणि आमच्या शेतावर कब्जा करतात, त्यांना देतो, त्याचं दखल घेत नाही, तलाठी घेत नाही, मंडळ अधिकारी घेत नाही, सर तहसीलदार नाही. आणि ज्या सर्वे नंबरमध्ये त्याची जमीनच नाही अशा माणसाचं सातबारावर नाव आलेलं आहे आणि ते सातबारा नाव करून एक दोन नंबरची जमीन एक नंबर वर्ग एक केलेली आहे आणि एक करून सनी रजिस्ट्री करून विकलेली आहे. आणि ते आपण ते कळाल्यानंतर आम्हाला ते फेर रोखलेलं आहे. ते फेर रोखून आज दोन महिने होत आले तरी बी त्याची आम्हाला नोटीस आलेली नाही, नोटीस अजिबात दिलेली नाही. ते तलाठी आणि मंडळ अधिकारी यांचा यांचा कारभार चाललेला आहे, सगळे साथीदारांना घेऊन सनी ते चालू आहे त्यांचं.
किती दाहक दृश्य आहे आपण पाहिलं. एखाद्या एखाद्या गोरगरिबाला जर एखाद्या शेताची रजिस्ट्री करायची असेल किंवा एखादा प्लॉट घ्यायचा असेल तर त्याला मात्र दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये वेगवेगळी अडवणूक केली जाते. मात्र इथे शासकीय भूखंडाची परस्पर विक्री होऊन त्याची रजिस्ट्री सुद्धा होते. वर्ग दोनची जमीन वर्ग एक करून देतो आणि यासाठी जो काही मावेजा लागेल तो पैसा सुद्धा द्या अशी सुद्धा मागणी केली जाते. आणि सर्रास ह्या गोष्टी या महाराष्ट्रामध्ये होत आहेत. खरं पाहिलं तरी महाराष्ट्राला एक काळीमा आहे आणि अशा शासकीय अधिकाऱ्याविरुद्ध कुठली तक्रार सुद्धा होत नाही. काय सांगाल आता आपली प्रमुख मागणी काय? आपण कलेक्टर ऑफिसमध्ये बसलात, नेमकी आपली मागणी काय?
हे अर्ज दिलेले आहे, अर्जानुसार चौकशी व्हावं, त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा आणि आमची जे मागणी अर्जामध्ये आहे ती आम्हाला मागणी पूर्ण करावी.
बर, जर जिल्हाधिकारी कार्यालयाने याची दखल नाही घेतली तर पुढचं पाऊल काय असणार आहे?
पुढचं पाऊल आमचा आत्महत्याशिवाय पर्याय नाही. आमचं पूर्ण कुटुंब आत्महत्या करणार इथं जिल्हा अधिकाऱ्यापाशीच त्या पंग अंगणामध्ये इथं आत्महत्या आम्ही करून घेणार.
जर माझ्या अर्जाची दखल नाही घेतली तर मी आत्महत्या करेन. करोडो रुपयाचं गौण खनिज सुद्धा त्यांनी विक्री केले, त्यासाठी जबाबदार उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशन असेल, ज- तहसील कार्यालय असेल, मंडळाधिकारी असतील किंवा स्थानिक तलाठी असतील, या सर्वांनी संगनमत करून शासनाचा लाखो रुपयाचा महसूल पळवला आहे असं यांचं म्हणणं आहे. आणि याची दखल जिल्हाधिकाऱ्यांनी घ्यावी. जर नाही घेतली तर आम्ही आमच्या जीवाचं बरं वाईट करू आणि आम्ही स्वतः इथं आत्मदहन करू, असा इशारा या ग्रामस्थांनी दिलेला आहे. कॅमेरामॅन आदित्य वसाळेसह मी तुळशीराम शेळके, Maharashtra Jivan News, Latur.